महाशिवरात्रीची कथा. हिमालयाच्या कुशीत एक छोटंसं गाव होतं. त्या गावात एक गरीब पण मनाने चांगला शिकारी राहत होता. त्याचं नाव होतं भील. तो रोज जंगलात जाऊन शिकार करून आपल्या कुटुंबाचं उदरनिर्वाह करत असे. त्याला देव-धार्मिक फारशी माहिती नव्हती, पण मन मात्र निष्पाप होतं. एकदा फाल्गुन महिन्याची कृष्ण पक्षाची चतुर्दशी आली. तीच होती महाशिवरात्रीची रात. त्या दिवशी भील दिवसभर जंगलात भटकत राहिला, पण त्याला काही एकही शिकार मिळाली नाही. संध्याकाळ झाली, अंधार दाटू लागला. भुकेने व्याकुळ होऊन तो एका झाडावर चढून बसला. ते झाड होतं बेलाचं, बिलवृक्ष. बिलवृक्ष. त्याला माहीत नव्हतं की त्या झाडाखाली एक जुनं शिवलिंग आहे. रात्र गडद झाली. भीती वाटू नये म्हणून तो जागा राहू लागला. झोप येऊ नये म्हणून तो झाडाची पाने तोडून खाली टाकू लागली लागला. ती पानं थेट शिवलिंगावर पडत होती. योगायोग असा की ती बेलाची पानं होती, जी भगवान शिवांना अतिशय प्रिय आहेत. रात्रभर जो जागा राहील, नकळत त्याच्याकडून उपवास झाला, रात्रजागरण झालं, की शिवलिंगावर बेलपत्र अर्पण झालं. हे सर्व शिवपूजेचे मुख्य नियम होते. पहाटेच्या सुमारास एक हरीण पाण्यासाठी तिथे आलं. भिलेने धनुष्य उचललं, पण हरण बोललं, "माझी लहान पिल्लं घरी वाट पाहत आहेत. मला जाऊ दे. मी त्यांना भेटून परत येईन." भिलला आश्चर्य वाटलं, पण त्याने त्या हरणाला जाऊ दिलं. थोड्या वेळाने दुसरं हरीण आलं. त्यालाही त्याने जाऊ दिलं. शेवटी संपूर्ण हरीण कुटुंब त्याच्यासमोर आलं आणि म्हणालं, "आम्ही आमचं वचन पाळायला आलो आहोत." त्या क्षणी भिलच्या मनात करुणा जागी झाली. त्याला जाणवलं, अरे, हे प्राणी वचन पाळतात आणि मी मात्र त्यांचा जीव घेणार? त्याने धनुष्य खाली ठेवलं. त्या क्षणी आकाशात दिव्य प्रकाश पसरला. भगवान शिव प्रकट झाले. शिव म्हणाले, "हे भील, तू आज नकळत माझी पूजा केलीस. उपवास, रात्रजागरण आणि बेलपत्र अर्पण सर्व विधी पूर्ण झाले. त्यातच तुझ्या मनातील करुणा आणि सत्यामुळे मी प्रसन्न झालो.
शिवांनी त्याला आशीर्वाद दिला, तुझं जीवन पवित्र होईल आणि मृत्यूनंतर तुला मोक्ष प्राप्त होईल. त्या दिवसापासून भिलने हिंसा सोडून सत्य आणि धर्माचा मार्ग स्वीकारला. या कथेतून मिळणारा संदेश: महाशिवरात्री ही केवळ उपवासाची रात्र नाही, तर मन शुद्ध करण्याची संधी आहे. भगवान शिवांनी मोठ्या पूजा अर्चेची नाही, तर सच्चा भक्तीची गरज आहे. करुणा, सत्य आणि श्रद्धा हाच खरा धर्म आहे. हर हर महादेव. जर तुम्हाला हव आवडेल आवडली असेल तर कथा कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. श्री हर हर महादेव.